नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो.
नमस्कार नमस्कार, या खोबरं खायला.
खायासाठी नाही, उद्याच्या भाजीची तयारी चालू आहे.
नाही, भाजीला मग माणसाने खायचंच नाही का?
अगं मग त्यात टाकल्यानंतर खावा ना भाजी नंतर ना.
भाजी खाऊन काय, असं खोबरं खाल्लं तर मोठं होऊ आम्ही.
भाकरी केल्या मी आज. नवऱ्याला लावलंय चिकन शिजवायला. चिकन आणलंय बघा. काय जेवणात हाय बघा, खाऊन पिऊन असेल ते असं.
सासरा तराडा यार.
सासऱ्यासाठी बेत जावाय करतोय हाय ना.
100 दिला अजून क्वार्टरला.
तुम्ही तर लय हायसा की.
येऊ द्या.
अगं एवढं मोठं तुकडं कशाला?
असू दे, असू दे.
भांड्याचं ते पात्या मोडतील की.
अशी बसली तर म्हणशील जाव अशीच बसली, खोबऱ्या सकट मोड्याला मोडलं काय चाकू का फेकू माझ्या हातात, हाताचं तुकडं करते हाताला.
घ्यावा दुसरा. तुला धर ही चाकू, मी आज नवीन चाकू आणलाय.
माझी माझी राहू दे बाया, नवीन दे.
नाही, मी आणलाय नवीन. मला कांदा जास्त चिरायला लागतोय ना. इळी आणली, चाकू आणलाय मी.
असू दे बाया, तू संसाराचे आहे.
आणि माझ्या नवऱ्यानं सांगितलं जोपर्यंत पाहुणे आहेत तोपर्यंत यांच्या गॅसवर करायचं.
हा, मग तुमचा गॅस संपलाय काय की मला वाटतंय.
नाही नाही, संपला नाही आमचा गॅस.
मग
आम्ही बचत करणार आहे.
हा, बचत करणार, पैसा साठवून कुठं ठेवते या जाग?
मला पुरींचं पुन्हा द्याय घ्यायचं आहे, तीन तीन पुरी येते मला.
हा, एवढा आता गॅस तुझा हे झाल्यावर तुझं वयाचा या प्रगती वाढायची जणू. 1000 रुपये ग जाते गॅस.
काय अगं तुझी आई येते म्हणली ना, आली नाही बरं कसं करायचं आता?
नाही येऊ दे, जाऊ दे.
सकाळी येते म्हणली या.
नाही आधीच नाही एवढं मी टेन्शनला नाही नेला. आधीच ती कंबर दुखते, डोकं दुखतंय, ते आजारी आहे, पैसा नाही पाणी नाही, कुठे त्यांना या म्हणावं आपण. बस काय एवढे.
मित्रांनो बाजार पण आणलाय हो का, इथं किचनच्या घरात ठेवलाय इथं देवाऱ्यापाशी हो का. तुम्ही म्हणसाल सारी सारथी आहे पुन्हा म्हणून सगळं आहे. आता ही सगळं करायचं एक ठिकाणी, सगळी बोलवायची ती म्हणल्यानंतर ना म्हणलं मग ह्यांनी म्हणलं स्वयंपाक तिकडं कर म्हणलं, सगळ्याचं मिळून आहे म्हणलं आपलं.
आजच्या उद्या दिवसच बरं का मिळून
झालं. 2 दिवस पाहुणे होते तेव्हा इकडेच होतं.
हा.
आता 2 दिवस ही बी पाहुणे तेव्हा इकडं, पण आमचं आम झालं आमचं आम करू.
आमच्या लय बाया एकत्र करून लय हे होतंय, बस झालं.
काय होतं या खोबरं मी आणलंय बाजारात.
नको नको, हा असू दे,
आता हे बाजार आणला नवऱ्यानं आणि काय मग तुझं होतं या दळण आणलंय वक्ती बी गटून इथं जाणून ठेवलं गव्हाचं दळून आणलं.
घेऊन जा, घेऊन जा, नेऊन ठेवून येऊ का?
नका थांबू, उद्याचा दिवस पोळ्या बिळ्या होते, राहिलेलं पीठ नेऊन ठेवते मी.
डबा बरं हो काढून ठेवू का तोवर?
नको नको काढू नको, लागेल तेवढं घ्यायचं, उष्ट करायचं नाही.
का? हा, अगं पोळ्या झाल्यावर काढून ठेवते का डबा बरं?
कशाला तुला बी त्यात पीठच किती राहतंय पोळ्या झाल्यावर.
हा माझं गहू संपलेलं ग, माझ्या गव्हाचं पीठ संपलंय ग.
मी 15 दिवसाचं एकदाच आणते दळून.
असं थोडस मग काय अगं भाकरी करते तुला दिसत नाही वे.
तुझं बरं मी आज दळून आणल्यावर संपलं. होय
अगं जाऊ दे, लेकरांसाठी तर दे, मी तर खातच नाही चपाती.
मी लेकरासनं दीदीला डबा दिल्यावर त्यातली दी चपाती.
नाही नाही तसं नाही ते खात पोरं.
होय लेकरांना किती लागतं, मी देते पोरासनी. दीदीला डबा केल्यावर सकाळचं दिली
ए ताय, तू किती खाणार आहे ग रसा?
हो. भाऊजी, मी जेवणारच नाही.
तुझा अंदाज सांग बाया आधी मला.
मी आता आता शेपूची भाजी आणि भाकर खाऊन बसले. तुम्ही मटण आणायला गेलता.
मग थोडासा कर, मग थोडासा करू दे का रसा.
विचारा बायकोला तुमच्या. थोडं तुम्ही करा खावा, मग आता झोपणार आहे जाऊन.
अहो कोण खायचं आहे इथं? तुम्ही गडी माणसं खायचं आहे, बायका कोण खात नाही, त्यांचं गुरुवार आहे इथं मार्गशीरचं. इथं आम्हाला सांगायला ताई नाही, मी नाही, आमची आई नाही खात.
काय काय नाही खात.
बरोबर. मी शेपूची भाजी खाऊन बसली बघ, भाकर.
मार्गशीरचा महिना चालू आहे आमचा गुरुवार आहे इथं. गड्या माणसाच नाही काय तुम्हाला खाय खावा. किलोभर आहे तुम्हाला लय आहे, मी तिघ जणांच नाही.
सुकच करा खावा.
हं, रसाच कर नका त्याचा. भाकरी ठेवल्या त्या करून. हिनं तर काय खाल्ले म्हणती भाजी. भाकर घेऊन गेली ती पोरगी, मला वाटलं पोरं जेवते ती. आता आम्हाला काहीतरी करते, वांग्याचं नाही, कारली आहे ती, कारल्याचंच करते. कारलं खाते काय?
खाते खाते करा.
आवडतं तुला ना?
आवडतं.
आईला आमच्या कारलं आवडतं.
बघा, लेकीच्यात आई आल्यावर लेक कारलं करून खायला घालते. एखादं भजी तळल, दुसरं काय बटाट्याचं कालवण करल.
अगं उद्या करायच्यात आहे ग, उद्या करायच्यात आहे की भजी. भजी करायचं, पापड तळायचं, पुरणपोळी करायची, हिरव्या मिरचीची आमटी करणार आहे उद्या, भात करणार आहे, गुळवणी करणार आहे आणि त्याच्यावर टाकायला नंतर तूप गुळून वतणार आहे.
हा.
अजून काय पाहिजे तुला सांग.
काय नको बाया, खा.
आईच मला येताना बघा कानूलं घेऊन आली या.
आणलं कुठं?
फुटलं कानूला तर एसटीने आले म्हणल्यावर इथं पिशवी आदळ तिथं पिशवी आदळ करत फुटलं कानूलं तर घेऊन आली आई.
बरं जावा काय तोंडावर हाणलं.
आणि नाही जावाय खात, जावाय लाडका नाही त्याचा.
जावायला लाडकं मटण अंडी पाहिजे.
दाखवलं सुद्धा नाही.
आम्हाला आवडतंय की.
जावाई खात नाही म्हणून जावायला दिलंच नाही.
त्या जावायला खाल्लं दोन घास मग अशी.
ते म्हणलं मी आल्या आल्या बघून खाल्लं.
जावायला खाल्लं आल्या आल्या थोडं खातून माझा भाव गेलाय आणायला आणि मग मला तिथं खायला. माझा भाव काय मला उपाशी ठेवीत नाही ना. म्हणत होतो की बायकोला सांगत होतो काय बाय.
मी जाते काय आता 2-4 दिवस माहेराला, घालतो या दिराला जेवायला.
अगं तू हिथं असताना घातलंय मी आणि तू माहेरला गेल्यावर घालते.
मग तेच म्हणते, आता जाते मी. या मावशीने जर नाही माझ्या आई आली चुकून तर जाते, पण जातेच करून घाला.
तर मित्रांनो, इकडे बघा कसा बेत चालू आहे बघा.
ही मावशी इथनं इकडे जायची गावाला.
आणखी इकडे दाखव. हे असा बेत चालू आहे बघा माझा. मस्तपैकी चिकन आणलंय.
रसा लय कर नका.
सासऱ्यानं किती बिन खाऊ द्या.
किती बिन खाऊ द्या सासऱ्यानं दिला. आता एक एक पितळी आधी हाणत असतोय बघा ह्यातलं सूप नुसतं.
ती एकाच भाऊला करा बोलवा.
एकासला बारकी एक पितळी, मला एक पितळी, आबाला एक पितळी, सासऱ्याला दोन पितळ्या.
अण्णा असेल कपड्यावाल्या.
किती बिन खाऊ दे सासरा डराकलाच पाहिजे नुसता.
होय, सासऱ्याला एक पितळी तर तिला दोन पितळ्या द्यायला लागल्या.
100 दिलं सासऱ्याला क्वार्टरला.
मग सासरा लय खायला का?
सासरा खुश. सासरा सकाळी म्हणला आंब्याची झाडं सगळी कुदळून टाकतो.
म्हणून दिले वे, म्हणून 100 रुपये दिले असे वे.
झाडं सगळी तोडून टाकले सकाळी.
सासरा पळत झाला असता, पण तुम्ही कडी लावली, येऊन गेलं काय की दरवाजापाशी. सासऱ्याचं नाव घेतलं का सासरा पळत झालता, पण कडी लावली. आलं तर पाय वाजलं मला इथं. पुरेल काय एवढं खोबरं?
बस.
आणू एक अर्धी वाटी. लसूण सोललाय मगाशी जावं ना.
सोलला बाया म्हणती मी ठेवलेलं लसूण कुठं आहे ती. हो खिडीवात बी दावला मी हाय.
अंगठ्यात झोपलं कसं अंगठ्यात रस्ता
अगं उद्या आमटी करायची आहे म्हणलं, देशी आहे त्यातला सोल म्हणलं. आम्ही आणलाय जेवढं सरी खायला, आता ही यूज तर करूच तर.
खा बाया खा.
आणि थोडा आणलाय पुण्यांदा ह्याने देशी जाऊन ते
प्या मावशी प्या वाटीनं पण जाऊ द्या.
मसाल्याला लागतो. अगं बया त्याने तसंच करते आणि पेते, तर सगळीजण म्हणते ती त्यांनी केलेलं कालवण चांगलं होतं या. अगं माझ्या हातचं खाऊन खाऊन म्हातारे झाले लोक सुद्धा मला नावं ठेवायला लागली ती या. मला जमत नाही म्हणते ती, तात्याच्या खालचाच रसा आहे म्हणते ती, निलेशच्या खालचाच रसा आहे म्हणते ती. लय
हाताखालचा म्हण की.
तेच ग, तुम्ही अर्थ या अर्थाचा अनर्थ करता. तसंच मला म्हणायचं होतं की आणि आताच्याला त्या आता त्यांना नटते ती का तर ती झालं थोडंसं पाणी ओतलं का पिऊन बघते ते, पाणी ओतलं का पिऊन बघते ते, त्यातला निम्मा रसा ही पेण्यावरच घालवते. तो दोन चार वाट्या चांगल्या हाणते तसं.
आणि परत जेवताना पोटात काय भूकच नाही.
आणि मला काय म्हणतात माहितीये का, मी आजारी पडली का, अगं मी वरीसभर झाला आजारी नाही, ही सूप सूप पेते तर चांगलं काढू काढू त्याचं मिठाचं आहे तर बरं हाणते तर चांगलं दाबाटून. आणि पुन्हा जेवताना लई मला भूक नाही, ह्याला वाढ त्याला वाढ असं करते तर मग पुन्हा.
आधीच करतानाच खाऊन घ्यायचं.
हो अगदी पार्ट्या करत होतं मध्यंतरी चुली होतं तसंच करत होतं. ही बिचारी पार्ट्या करायला आलेली मिथून मध्ये ते मिळून समजे जोडीदार अशी बसायची इकडं गपड्या मारत, आणि ही एकटं चुली बसून एकाच भाव असायची बॅटरी दाबायला. काय एकाच भाव देत होतं का नव्हतं काय माहित नाही, पण हे तर हाणायचं चांगलं टोपाण असो पिलटी असो, थोडं घ्यायचं जरा मीठ टाकायचं, थोडं घ्यायचं, पुन्हा त्याला काय तर
अंगठ्या माझा झोपला काय रे?
काय सतराय पप्पाला लावते पेताला
आणट्या झोपला का काय? आणट्याला पेजला, आणट्याला वाटी आणून दिली तिला माझ्या.
आणि तुम्हीच प्याला.
तुम्हीच पेला की.
बोलवायला आणट्याला बोलवा.
आणट्याव नाही, मी जाऊनच उठवावं लागतं तिला.
झोपलो.
नाही गेला का? आणि उठून लाव पहिलं.
स्वतः तू घोट घेते ते आणा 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 जाऊते ते आणि तोंडाला वाटी लावते ते.
आणि एक वाटी देईल काढून.
दार उघड बरं. आले कोणतं दारापाशी.
आले आले.
आणते नाही आला.
आणट्या जाय.
मोहना आहे आणतो.
हा.
नाही उठत पुरी, उठत दूध पिली नाही उठणार ते.
गुडू म्हणते. गुडी गुडीला मम्मीला बापूला द्या की केतनला नाही
राहू दे.
सूप प्यायचंय का? सूप प्यायचंय का?
तुला प्यायचंय का?
जरा.
घ्या सगळ्याचा वाटा. बापू, मिठाचं पाणी प्यायचंय का? ये.
न होय.
होय.
नाही फी म्हणा बाबांनो.
अण्णा कोणाला बोलते ते? अण्णा
तुमचं काय आई बापा आणून खाऊ घालते ती का?
2 मिनिटं थांबा, रस्सा वाढवतो जरा.
ती जेवते ते पण.
अण्णा म्हणून अण्णा कोणाला बोलते ती? कोणाला बोलते का अण्णा बोलला?
ते दोघंच आहे का पण?
अण्णाने बघ कसं घेतलंय बेडशीट अंगावर.
थंड वाजत असेल. गार लागते दरवाजा उघडला तरी.
गार तर सुटलंय होतं.
अंकुबाई, आमची अंकू आहे बघा. आमची अंकू आजारी होती. अंकूला बी द्या प्यायला, सर्दी झाली तिला.
होय होय.
आमची अंकू ना बारीक होती तेव्हा काय म्हणायचे सांग नाव? अंक दिदा, तुझं नाव काय आहे? आतुंडी सरगर. आतुंडी सरगर म्हणायचे. तर मित्रांनो, हाय जी कोण खात असेल त्यांनी या खायला, आणि जी कोण खात नसेल त्यांनी कारल्याची भाजी खाया या. अजून काही बनवली नाही, मी बनवते तर पडायला गॅसवर जाऊन मला ते घास बी गाणवावं लागते. आता इथं बनवलं त्यामुळे आम्हाला बनवा येत नाही. आता चला, मी कारल्याची भाजी बनवते, या सगळेजण खायला. चला, बाय बाय, गुड नाईट.